नमस्कार. सोरायसिस हा एक त्वचा रोग आहे. इतर सर्वसामान्य त्वचा रोगासारखाच सुरुवातीला वाटणारा हा त्वचा रोग मात्र अचानक गंभीर वळण घेऊ शकतो. मानवी त्वचेचे डोळ्यांनी न दिसणारे अनेक पातळ थर असतात. सर्वात वरचा थर हा परिपक्व असा थर असून संपूर्ण वाढ झालेल्या पेशी यात असतात. आतील सर्व अवयवांचे रक्षण करणे व तापमान नियंत्रण अशा महत्त्वाच्या कार्यात त्या मदत करतात. हा परिपक्व थर बनवण्यासाठी साधारण एकवीस ते अठ्ठावीस दिवस लागतात, परंतु हे अठ्ठावीस दिवसाचे चक्र काही विशिष्ट कारणामुळे पाच ते सात दिवसांवर जेव्हा येऊन पोहोचते तेव्हा हा परिपक्व पेशीचा थरावर थर साचत जातो. त्यालाच सोरायसिस असे म्हणतात. सोरायसिस असणाऱ्या लोकांना अनेकदा अतिरिक्त लक्षणे जाणवतात, जी दैनंदिन जीवनावर लक्षणीय परिणाम करू शकतात. खाज सुटणे, जळजळ करणे, त्वचेचा कोरडेपणा, त्वचेला भेगा पडणे, त्वचेतून रक्तस्राव होणे, डोक्यात होणारा कोंडा, शरीरावर चट्टे पडणे, फक्त तळहात व तळपायावर सुद्धा सोरायसिस होतो. नखे काळी निळी पडतात व वेडी वाकडी होणे, पू किंवा पाणी भरलेले लहान पुरळ येणे, काखेमध्ये, जांघेमध्ये व इतर झाकून राहणाऱ्या या भागांमध्ये सुद्धा सोरायसिस होतो. सोरायसिसवर उपचार करताना प्रकार कोणता आहे यावर देखील लक्ष देणे आवश्यक असते, कारण बऱ्याचदा वेगवेगळे प्रकार बरे होण्यासाठी वेगवेगळा कालावधी लागत असतो. तसेच उपचारांमध्ये सुद्धा बदल करावा लागतो. एकाच सोरायसिस रुग्णामध्ये एकाच वेळी एकापेक्षा अनेक प्रकार सुद्धा असू शकतात. अनुभवी चिकित्सक चाणाक्ष नजरेने हे ओळखून उपचारामध्ये बदल करतात. पुण्यातील वैद्य संग्राम कुमावत आणि वैद्य ऐश्वर्या घोंगडे यांच्या गुणकारी आयुर्वेदिक औषधांनी कमी वेळेत सोरायसिस सारख्या भयंकर त्वचा आजाराला अफलातून रिझल्ट दिले आहेत. तसेच आमच्याकडे dandruff, pimples, eczema, contact dermatitis अशा त्वचा रोगांवर सुद्धा उपचार उपलब्ध आहेत. तसेच त्यांचे आयुर्वेदिक औषध संपूर्ण महाराष्ट्रात घरपोच मिळण्याची व्यवस्था देखील उपलब्ध आहे. सोरायसिस पासून सुटका मिळण्यासाठी आजच भेट द्या मंत्रम मल्टी स्पेशालिटीला. आमचा पत्ता राम गणेश गडकरी रोड, फणी आळी तालीम शेजारी, कसबा पेठ, पुणे. संपर्क एक्क्याऐंशी एकोणपन्नास तीस झिरो एक एकोणसत्तर तसेच नव्याण्णव एकवीस चौवेचाळीस सदुसष्ट सदुसष्ट तसेच त्र्याण्णव बावीस सदतीस चौदा तेहतीस. तसेच आमचे उपचार केंद्र नाशिकमध्ये सुद्धा उपलब्ध. धन्यवाद.